हे पत्रकार बांधव लय कलाकार आहे. हे दोन तीन प्रश्न मला असे गोडीत दमाने विचारले, मग दमाने मला बेस्ट बोलता येतं. हे उलट मला रोज लय ताप आहे. हे मला म्हणते तर कशाला शांत म्हणता का तुम्ही? आम्हाला काही करता येईना, काहीच होत नाही. हे बळच मी बळच गार करतो यांना. ते जाळ झाल्यानं रोज बदल्यानं पण टाकीतो मी त्यांच्यावर. त्यांना थोपून थोपून कटाळा आला मला. पण माझ्या जातीत अर्रा त्याचं नाव नको. कोणाचं नाव पण मराठ्यांना तोंडावर नाही घ्यायचं, त्याची लायकी तरी तेवढी पाहिजे. आणि त्याची काळजी तुम्ही नका करू. मी खंबीर आहे त्याला उलटा पालटा करायला. त्याला आत्ताशी तर मी पिशवीवर आणले, ते बाजाराचीच पिशवी घेऊन येणार सध्या. आणि त्याच्यात कागद आहे. कोणत्या संपादकाकडे जातो चॅनलचे आणि त्यांना म्हणतो तुमच्या दम असा वाचून दाखवा. तूच वाचव ना, त्यांना काय वाचायला तू तो मराठ्याच्या विरोधात बोलतो. हे पोट्टे अशा बेकार कुठून शेस आपण आणते कुठून नाही. खूप शेडे खाली 2 दिवस भाकर खात नाही बाबा माणूस. आणि ते कागद जमा केले त्यांनी सध्या. आणि ते कोणत्या संपादकाला दाखवते, संपादक लांब वाचते, दोन वरचीच ओळ वाचते, खालची सोडूनच दिले. काय नाद लागतो मग यांना कुठं सापडत लिंबा खाली बसल्या बसल्या शेअर कुठं नाही असे देते की ते सुद्धा अर्ध्यात वाचत आणि अर्ध्यात सोडून देते. त्याच्या भाषणात ते आता महीच हिंदी वाचून दाखवते. आता मला येत नाही हिंदी, मी काय करू तुला? आणि मला येते बरं का, नाही असं नाही, पण हे पत्रकार बांधव लय कलाकार आहे. हे दोन तीन प्रश्न मला असे गोडीत दमाने विचारले, मग दमाने मला बेस्ट बोलता येतं. आणि ते एका एका त्याचा विषय काढतात, मग मग सगळं खातच बिघडून जातं. मग मी ते खपा खप कुंकडं बोलतो, ते कुंकडं जातो.
त्याचा मग ते पण बसत नाही आणि त्याचं काही विचारलं मग माझं आता सगळं बिघडून काय, त्यामुळे त्याचं नाव घ्यायचं बंद केलं. अरे यार, मग भाषण संपत आलं तरी लोक येतातच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.